नमस्कार सगळ्यांना. यश लाईफ कोच या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. मी लाईफ कोच रवींद्र खानोलकर. उमा नाईक पुणे यांच्या मनोगत सहजीवन या ग्रुपवरून एका विवाह इच्छुक मुलाने एक प्रश्न पाठवलाय. त्या प्रश्नाच्या बाबतीत आज आपण बोलणार आहोत. प्रश्न लांबलचक आहे, पण त्याचा एक संक्षिप्त प्रश्न हा आपल्यासमोर वरती आहे. लोक असं का वागतात? खरा प्रश्न असा आहे, प्रोफाइल फोटो व अपेक्षा या गोष्टी विचारपूर्वक पाहून अनुरूप असलेल्या स्थळांना आम्ही संपर्क केला असता त्यांच्याकडून मुलाची माहिती व फोटोची मागणी केली जाते. आणि त्याच प्रश्नाचा दुसरा भाग आहे, नंतर त्यावर काहीही संपर्क साधला जात नसतो, याचे कारण काय? हा किंवा अशा प्रकारचा प्रश्न मला सांगायला आवडेल की असंख्य लोकांकडे असतो जे विवाहासाठी सुयोग्य जीवनसाथी निवडण्याच्या प्रक्रियेत आहे. आणि ह्या दोन्ही प्रश्नांचा एक संक्षिप्त प्रश्न म्हणजे लोक असं का वागतात? आता यांच्या पहिल्या प्रश्नाच्या बाबतीत मी असं म्हणेन की फोटो आणि प्रोफाईल ग्रुपवर असताना आपल्याकडून तो का मागितला जातो? जेव्हा आपण एखाद्या स्थळाच्या बाबतीत प्रक्रिया सुरू करतो तेव्हा आपण शक्यतो व्हॉट्सअपवरून कम्युनिकेशन करतो आणि त्या कम्युनिकेशनमध्ये फोटो आणि प्रोफाईल जर समोर असला तर ते सोपं पडेल. त्यामुळे हा विषय फारसा सिरियसली घेऊ नका. का सिरियसली घेऊ नका याच्याबद्दल मी पुढे सांगणार आहे. एकतर तुम्ही काटेकोर आहात, परफेक्शनिस्ट आहात, परंतु स्टॅटिस्टिक्स सांगतात की ऐंशी टक्के लोक अघळ पघळ आहेत. याचा अर्थ हा त्यांचा अवगुण नाही आहे, हा त्यांचा स्वभाव आहे. आणि तुम्ही काटेकोर आणि परफेक्शनिस्ट आहात, हा तुमचा स्वभाव आहे. आपण जगात वेगवेगळ्या स्वभावांशी आपला संबंध येतो. आता तुम्ही लक्षात घ्या, ज्या विवाह इच्छुक मुलीच्या प्रोफाईलच्या संबंधात तुम्ही पुढे जातात, तुमच्याशी संपर्क करणारी आई असेल, वडील असेल, काका असतील, काकू असतील, तर आपल्याला त्या एका गोष्टीवरून समोरच्या कुटुंबाचा अंदाज लावणं हे कठीण आहे किंवा चुकीचं आहे. आपण आपल्या परीने पूर्ण सहकार्य करून समोरच्याला दोष न देता ते मान्य करून की विविध स्वभाव आहेत, ज्या मुलीबद्दल हा विषय चाललेला आहे त्या मुलीपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. कारण आपल्याला संसार मुलांनी आणि मुलींनी करायचा आहे, पालकांनी नाही करायचा आहे. तर आपल्याला काही जर खटकत असेल स्वभावाच्या बाबतीत तर तिथपर्यंत तुम्ही पोहोचायला पाहिजे असं मला वाटतं. जनरली आपण काय करतो, तुलनात्मक विषय जे आहेत, शिक्षण झालं, पगार झाला, राहण्याचं ठिकाण झालं, स्वतःची जागा आहे का वगैरे वगैरे, आणि त्याच्यानंतर उरलीच काही गॅप तर आपण पुढे मुलगा मुलींच्या संपर्कात येण्याचा आणि लग्नाबाबतच्या विषयासाठी सरकतो. पण एक लक्षात घ्या, लग्न आपल्याला व्यक्तीशी करायचं आहे, लग्न शिक्षणाशी नाही करायचं. शिक्षण मुलीचं मुलीकडे राहणार, मुलाचं मुलाकडे राहणार, पगार मुलीचा मुला मुलीकडे राहणार, पगार मुलाचा मुलाकडे राहणार. आपल्याला लग्न हे व्यक्तीशी करायचं आहे, दोन मीचा आम्ही करायचा आहे. म्हणजे दोन व्यक्ती एकत्र आले की सगळ्या तुलनात्मक गोष्टी पण एकत्र राहू शकतात. तर मुलीपर्यंत पोहोचण्याच्या क्रियेमध्ये किंवा मुलगी जर संपर्क मुलीकडून संपर्क होत असेल तर मुलापर्यंत पोहोचण्याच्या प्रोसेसमध्ये ह्या गोष्टींकडे जरा दुर्लक्ष करा. बरेचदा काय असतं, काटेकोर आणि परफेक्शनिस्ट स्वभाव असलेला व्यक्तींना सांगतो, वाईट वाटून घेऊ नका, माझी तेवीस वर्षाची प्रॅक्टिस आहे, त्याच्यात हजारो लोकांच्या केसेस मी एक साधन वापरून सोडलं सोडवल्या आहेत, त्या म्हणजे गुण आणि दोषाचं मापन करायचं. आणि मला आढळलं आहे की प्रत्येक चांगल्या योग्य माणसामध्ये तेहतीस टक्के दोष असतात आणि सहासष्ट टक्के गुण असतात. हे जर प्रमाण बदललं तर तो मनुष्य जास्ती लोकांच्या नजरेमध्ये चुकीचा ठरतो. त्यामुळे प्रत्येकामध्ये तेहतीस टक्के दोष आहेत. तर परफेक्शनिस्ट असणं, काटेकोर असणं हा आपल्या स्वभावाचा फार अधिक भाग आहे असं कृपया समजू नका. काटेकोरमध्ये काटा शब्द आहे, तो ह्या ऐंशी टक्के लोकांना कदाचित टोचत असतो. याचा अनुभव तुम्हाला तुमच्या घरात आणि कामकाजाच्या ठिकाणी पण मिळत असणार आहे. तर वैवाहिक सहजीवन सोपं होण्यासाठी आजपासूनच आपल्याला शिकायचं आहे की सगळ्यांशी जुळवून घेणं. परत फोटो आणि माहिती मागवली याच्यावरच आपण आहोत. आणि हे जुळवून घेणं का गरजेचं आहे? सध्या काय झालेलं आहे, पूर्वीच्या काळी आपल्याकडे दुपारच्या दरम्यान एखादा वाटसरू आला तरी त्याला भोजन दिलं जायचं, ही आपली संस्कृती होती. पण आताच्या काळात असं झालंय, आपले नातेसंबंध, घरातली माणसं, ऑफिसची माणसं, मित्रमंडळी ह्याच्या पुढे आपण दैनंदिन नवीन व्यक्तीला भेटत नसतो. त्यामुळे आपल्याला नवीन व्यक्तीला भेटणं आणि त्याच्याशी हाता विषय हाताळण्याची सवय नाही आहे. पण लग्नासाठी सुयोग्य साथीदार निवडण्यासाठी याला दुसरा रस्ता नाही आहे. तर जुळवून घ्या, थोडं नम्रपणा ठेवा, आपल्यातला मी जागा करू नका, कारण आपलं उद्दिष्ट लांब आहे आणि उद्दिष्टापर्यंत पोहोचण्याच्या क्रियेमध्ये स्वतःला जुळवून घ्या. आता एक विषय आला, तो महत्वाचा आहे की पालक प्रगती कळवतच नाही. हे बरेचदा होत आहे, बऱ्याच ठिकाणून ऐकायला येतं आणि आपण ताटकळत असतो, कारण आपण मनात म्हणतो की हे योग्य आहे प्रपोजल, आपल्याला पुढे जायचं आहे. पण कधी पत्रिका दाखवण्याच्या नावाखाली किंवा एक तर वेळ काढला जातो किंवा न कळवण्याची प्रक्रिया होते. हे साफ चुकीचं आहे. ज्यांच्याकडून होत असेल त्यांनी जरा ह्याची नोंद घ्यावी. परत इथे काटेकोर आणि परफेक्शनिस्ट स्वभाव आला. एखाद वेळेला पालकांना वाटतं की हे आपण पुढे जाऊ शकत नाही, जुळत नाहीये, तर विषय सोडून द्यावा. तर अशा वेळेला विषय सोडून देण्याच्या अगोदर समोरच्या ज्यांचाशी तो विषय आहे त्यांना कळवा की हे आमच्याकडून जुळेल असं वाटत नाही, कृपया तुम्ही तुमच्या दुसऱ्या पुढच्या शोधकार्याला लागा. काही पालक थोडं चतुराईने का काम करतात की एक प्रपोजल आलंय, दोन आलंय, तीन आले, चार प्रपोजल येऊन दे मग निवडूया. पण मी मगाशी म्हटलं तुम्हाला, लग्न व्यक्तीशी करायचं आहे, कशाच्या जोरावर निवडणार आहात तुम्ही? शिक्षण आणि पगार. शिक्षण पगार हे परत सांगतो तुलनात्मक विषय आहे आणि लग्न व्यक्तीशी करायचं आहे. जोपर्यंत व्यक्ती एकमेकांना भेटत नाहीत, आणि मी माझ्या नेहमीच्या विषयात सांगतो की कमीत कमी दीड तासाच्या तीन प्रत्यक्ष भेटी, तोपर्यंत व्यक्तीच एकमेकाला साधारण कळू शकत नाही. माझा एके ठिकाणी कुठे गैरसमज झाला होता. मी असं कधीच म्हणत नाही की साडेचार तासामध्ये तुम्ही व्यक्तीला ओळखणार आहात, परंतु माझा नेहमी असं म्हणणं असतं की मैत्री ज्यांच्याशी आपली होते, मैत्री ही केली जात नाही. जे मैत्री आपल्याशी ज्यांची होते तर ते आपल्याला मित्रमैत्रिणी माहिती असतात. त्यामुळे या भेटीमध्ये जर आपल्याला जाणीव झाली की ही व्यक्ती लग्न करणार आहे की नाही माहीत नाही, पण मित्र किंवा मैत्रीण व्हायला सुटेबल आहे, तेव्हा लग्न करावं, असं माझं ते स्टेटमेंट आहे. म्हणून मी म्हणतो चार पाच पत्रिका जवळ ठेवून निवड करायचा जो विषय आहे, मी तुम्हाला सांगतोय हे अनेक दैनंदिन येणाऱ्या अनुभवांना धरून सांगतो आहे. तसं करू नका, कारण आपण एखाद्या लग्नाला घाईघाईत जर जाणार असू तर रस्त्यात आपण शर्ट किंवा एखादा ड्रेस विकत घेतो आणि लग्न कार्यात तिथे जाऊन बदलतो आणि मिरवतो. तसा लग्न हा विषय तडकाफडकी करण्याचा नाही. तडकाफडकी करण्यावरून मला एक गोष्ट आठवलं की काही ठिकाणी फोन केला की समोरून प्रतिसाद फारसा येत नाही. आपण विचारलं की अमुक अमुक लग्नाचं आहे तर तुमच्याशी बोलायचं होतं, तर अगदी अतिशयोक्ती नाही पण घडलेली गोष्ट सांगतो, तुमची नाडी सांगा काय आहे, नाडी कोणती आहे सांगा. म्हणजे बाबा तुम्ही कोण, कुठून बोलतायत, हा संपर्क कसा झाला, बरं वाटलं तुम्हाला भेटून. हा <clears throat> हे आपली संस्कृती आहे, लक्षात घ्या. आपण ही संस्कृती आम्ही विसरलोय. त्याच्यामध्ये कुठेतरी एक तो मी आणि गर्व डोकावतो. हा डोकावायला देऊ नका, कारण सहजीवन दोघांचं जेव्हा असतं तेव्हा दोन मीचा आम्ही होतो आणि दोन कुटुंबाचं फ्युजन होतं, दोन कुटुंब मिळून एक कुटुंब तयार होतं. तर ह्या प्रोसेसमध्ये ज्यांच्याशी तुमचं जुळलं नाही त्यांचाही सन्मान करा. तर हे सगळ्यात महत्वाचं होतं. आता मी या प्रश सगळ्या प्रश्नांच्या मुळावर येतो. तो मूळ म्हणजे असं आहे की लाईफ कोचिंगमध्ये काही एक तेरा सूत्र आहेत. त्यामध्ये एक महत्वाचं सूत्र असं आहे की दुसऱ्यांनी काय करावं हा आपला विषय नाही, हा पण लक्षात. आपण काय करावं हाच आपला विषय आहे. तर लोक असं का करतात ह्या विषयाला धरून आपण जर जात असू तर लक्षात घ्या की आपल्याला आपल्या उद्दिष्टापर्यंत पोहोचायचं असेल तर त्याच्यामध्ये प्रत्येक जण आपल्याला आपल्याला पटेल असा मिळेल असं नाही आहे. आपल्याला पटेल असं कोण मिळालं पाहिजे की विवाह इच्छुक मुलाला विवाह इच्छुक मुलगी मिळाली. कुटुंब आपोआप जुळतील, कारण पूर्वीचा काळ राहिलेला नाही आहे. तर प्रत्येकाने हे लक्षात घ्या, दुसऱ्यांनी काय करावं याच्यावर जर आपला वेळ, बुद्धी जर खर्च केली तर हाताला काही लागणार नाही आहे. मी स्वतः काय करावं, दुसरा असं वागल्यानंतर मी काय करावं, मला नम्रता ठेवून ह्या गोष्टी पुढे जायला पाहिजे का थांबायला पाहिजे. कारण एकाच व्यक्तीशी लग्न एकाला करायचं आहे आणि ते कधीही समोर येणार आहे.
म्हणजे कधी कधी मी म्हणतो, कारण माझा अनुभव आहे, एके ठिकाणी मी अ, सहयोग कुडाळ देशकर सहयोग डोंबिवलीच्या एका दुसऱ्या शनिवारी बसलो होतो. तर पहिल्या बॅचमध्ये जी काही आठ दहा जण आली होती त्याच्यात एक मुलगा, मुलाची काकी आणि मुलाची आई होती आणि मुलगी आणि मुलीची आई होती. आणि दुसरी बॅच समोर आल्यानंतर मला कोणीतरी येऊन सांगितलं की मगाशी ते मुलगा मुलगी होते, ते दोन्ही कुटुंब बाहेर गेटवर बोलतायत आणि तिसऱ्या दिवशी कळलं त्यांचं लग्न ठरलं. मला एवढंच म्हणायचं आहे की कोणालाही दोष न देऊ नका, आपल्या कार्याकडे पूर्ण फोकस करा आणि एक सुयोग्य साथीदार निवडा. वेळ लागला तरी चालेल, पण आपल्याला पुढची पन्नास साठ वर्ष एकत्र छान संसार करायचा आहे हे लक्षात घेऊन आणि हे पालकांनी लक्षात घेऊन त्याप्रमाणे हा विषय हाताळावा असं मला वाटतंय. आपल्या या प्रश्नाबद्दल प्रश्नकर्त्याला खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर उमाताईंनाही खूप खूप धन्यवाद. आपल्याकडे काही प्रश्न असल्यास उमाताईंकडे पाठवा. आपल्या प्रश्नाचं उत्तर देताना नावाचं पूर्णपणे गोपनीयता ठेवली जाईल असं म्हणून मी इथे थांबतो. परत सर्वांचे आभार.